नमस्कार. अष्टलक्ष्मी मालिकेमध्ये आपणा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण अष्टलक्ष्मींपैकी चौथ्या क्रमांकाची लक्ष्मी गजलक्ष्मी हिच्याबद्दल बोलणार आहोत. आता गज आणि लक्ष्मी या दोन्ही शब्दांचे अर्थ जरा अगोदर व्यवस्थित समजून घेऊया. नुसता हत्तीचा चेहरा म्हणजे तो गजानन, गणाधीश जो, हे जर का तुम्हाला आठवलं तर तुम्ही सुद्धा कबूल कराल की सगळ्या गणांचा तो अधिपती आहे. म्हणून ही गजलक्ष्मी हत्तीच्या चित्कारांसोबत आपल्याकडे यावी असं अपेक्षित आहे, कारण गजलक्ष्मी हे प्रतीक आहे सत्तेचं, गजलक्ष्मी हे प्रतीक आहे धन सामर्थ्याचं, गजलक्ष्मी हे प्रतीक आहे समृद्धीचं आणि भरभराटीचं. आणि अशी ही गजलक्ष्मी हिचं जेव्हा आपण दर्शन घेतो तेव्हा कमळावर विराजमान ही गजलक्ष्मी, तिच्या दोन्ही हातांमध्ये सुवर्ण बेला आहेत, कमळ आहेत. एका हाताने तो घडा लक्ष्मीचा ती भरते आहे, जे द्योतक आहे की आपण आपली जी लक्ष्मी आपल्याकडे येते तिचा संचय करायला हवा. आणि हत्ती सुद्धा तिच्यावर धनाचा वर्षाव करताहेत. याचा अर्थ असा आहे की त्या हत्तीच्या सामर्थ्याने आपल्याकडे धन येत राहावं, त्या सामर्थ्याने सत्ता येत राहावी. तर असा तो अजून एक अर्थ घेत असताना तुमच्याही लक्षात यायला पाहिजे की आपण अथर्व शीर्षाचा वर्ग घेतला होता त्यावेळेस अथर्व आणि थर्व यामधला भेद केला होता. गजानन म्हणजे स्थिरतेचं, ध्यानाचं प्रतीक, म्हणून हत्ती इथे त्या स्थिरतेच्या प्रतीकासाठी सुद्धा उपयोगात आणला गेला असावा. लक्ष्मी स्थिर आहे, चंचल पण आहे आणि तिला स्थिरता प्राप्त करून द्यावी लागेल अशी प्रेरणा, असा विचार या प्रतिमेमधनं, प्रतिमेकडे आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला निश्चितपणे यायलाच पाहिजे. चला तर अशा या गजलक्ष्मीचा, अशा या सत्ता, वैभव, सामर्थ्य, समृद्धी, भरभराट याचं प्रतीक असलेल्या या गजलक्ष्मीचं श्लोक वाचनाचं, गायनाचं काम अगोदर करूया.
जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतूरगपदाति समावृत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी रूपेण पालय माम्. चला तर आता या श्लोकाचा अर्थ पाहूयात. दुर्गतिनाशिनी अशी देवता जी आपल्या प्रपंचामधल्या या जीवनामधल्या प्रवासामध्ये दुर्गतीपासून आपला बचाव करेल, दुर्गतीपासून अधोगतीपासून आपल्याला दूर ठेवेल, नाश करून आपल्या सर्व कामना पूर्ण करण्याची क्षमता या देवीमध्ये आहे, अशी ती कामिनी. सर्व फलप्रद शास्त्रमय म्हणजे अशी देवता जी आपल्याला सगळ्या शास्त्रांमधनं मिळते आणि आपल्याला सर्व प्रकारची फलप्राप्ती करून देऊ शकते, अशी ही गजलक्ष्मी. रथ गज तूरग पादी समावृत परिजन मंडित लोकनुते, ही पूर्ण ओळ मी एकसाथ घेतोय. हे लक्ष्मी माते, तू ज्या रथांमध्ये, ज्या हत्तींसोबत, ज्या घोड्यांसोबत आणि ज्या सैन्यासोबत स्वतःच्या या अपार कर्तृत्वाची पूजा आमच्याकडनं करून घेतेस, त्या सर्व वैभव आणि सत्ता जगताला आपल्या डोळ्यासमोर ठेवूयात. हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पादयुते. हे गजलक्ष्मी, तुझ्या चरणकमलांशी लीन झाल्यानंतर आमचा सगळाच्या सगळा त्रास, आमचा सगळ्याच्या सगळा या जीवनामधला ताप, मग तो देहताप असू दे, बुद्धिताप असू दे किंवा मनाचा ताप असू दे, हा नष्ट होतो. आणि अशी ही गजलक्ष्मी जिची स्वतः ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा पूजा करतात, हे मधुसूदन कामिनी, अशी ही गजलक्ष्मी जी विष्णूची अर्धांगिनी आहे, पत्नी आहे, तू आणि तुझा जय जयकार असो, कायम आमचं रक्षण कर, परिपालन कर.
चला तर पुन्हा एकदा हा श्लोक पूर्ण म्हणूयात. जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतूरगपदाति समावृत परिजन मंडित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित ताप निवारण पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि गजलक्ष्मी रूपेण परिपालय माम्.